मात्र Kulbhushan Jadhav याचं पवईमध्ये जे घर आहे त्या परिसरामध्ये सध्या कसं वातावरण आहे, आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मृत्युंजय सिंग यांनी.
आंतरराष्ट्रीय न्यायालयामधून Kulbhushan Jadhav यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. Pakistan ला मोठा झटका लागलेला आहे. आपल्यासोबत डिलाईल रोडचे एन एम जोशी मार्गचे रहिवासी आहे, इकडे Kulbhushan Jadhav राहत होते. बताइए क्या भावनाएं हैं अंतर्राष्ट्रीय अदालत में जिस प्रकार का फैसला आया है, क्या कहना चाहती हैं?
मैं बहुत खुश हूँ कि भूषण जी के लिए ये फैसला दिया गया है और उनके उनके साथ हमारी सारी शुभकामनाएं हैं. वो जल्दी से जल्द आ जाए हिंदुस्तान में, यही हमारी आशा है.
तर इकडचे जे राहणारे लोक आहेत त्यांना खूप खूप खुशी आहे. आपण आपल्यासोबत काही लोक आहे, आपण पाहू शकतो हातात मिष्ठान घेऊनही लोक एकमेकांना शुभेच्छा देत आहेत. मला तुम्ही सांगा की काय म्हणायचं आहे जे जशा प्रकारे इंटरनॅशनल कोर्टमध्ये जजमेंट आलं आहे?
इंटरनॅशनल कोर्टच्या जजमेंटवरती आम्ही बहु समाधानी आहोत. आम्हाला भरपूर आनंद झाला आहे. आज दिवसाभरात आमचं सगळं जे आम्ही प्रार्थना केली होती भगवंताकडे आणि कोर्टाचा जो न्याय आम्हाला मिळाला आहे ते ऐकून आम्ही एवढे खुश आहोत ना की आजचा दिवस आमचा दिवाळीचा सण साजरा करतो आहोत आम्ही आणि गोड धोड खाऊन फटाक्या फोडून ते साजरीकरण करतो आहोत.
नक्कीच आपण पाहू शकतो लोक पेढे खाऊन साजरा करतायत. काय म्हणायचं जशा प्रकारे हे जजमेंट आलेलं आहे, मोठा दिलासा मिळालेला आहे?
येस, जे पण जजमेंट आलेलं आहे आपला मित्र Kulbhushan Jadhav आणि मला वाटतं पुरा भारतवर्ष जे आहे ते फेवरमध्ये आहे की कुलभूषण जाधवला जे आज दिले आहे निर्णय I C J कोर्टनी, I think so ह्याच्यापेक्षा चांगलं खुशखबरी मला वाटत नाही की अजून काय आहे. फक्त आता आपण वाट बघतो की तो कधी परत India त परत येतो.
आणि आपण सकाळपासून पूजा अर्चना करत होतो, काय भावना होती सकाळपासून, मनात काय चालत होतं?
आमची गणपती बाप्पाजवळ हीच प्रार्थना होती की कुलभूषणच्या बाजूने निकाल लागावा आणि भारत सरकारने जे जे काही प्रयत्न केले आणि तसेच प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाने जी साथ दिली त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि जोपर्यंत कुलभूषण Mumbai त परत येत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
नक्कीच. आपल्यासोबत तुलसीदास पवार आहेत. पवारजी, तुम्ही तर जवळचे मित्र आहात आणि सकाळपासून खूप पूजा अर्चना केली आणि खूप मोठा निर्णय आलाय.
निश्चितच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्हाला खात्री होती, शंभर एकशे एक टक्का खात्री होती की Kulbhushan Jadhav निश्चितच त्यांच्या बाजूने फे फेवरमध्ये निकाल लागेल. त्यामुळे मी आपल्या मीडियाचा पण आभारी आहे, भारतीय जनतेचा आभारी आहे, ज्यांनी आपली सद्भावना, आपलं प्रेम जे व्यक्त केलेलं आहे आणि Pakistan विरुद्ध जो राग दाखवलेला होता त्याचाच हा परिणाम आहे की Pakistan आज अठरा वर्षांनी पुन्हा एकदा चारी मुंड्या चीत झालेलं आहे.
नक्कीच अठरा वर्षापूर्वी Pakistan मध्ये इंटरनॅशनल कोर्टमध्ये हा प्रकरण सुरू होता आणि आजही आपण पाहू शकतो तर कुलभूषणचा बॅनर आणि पोस्टर लावून लोक सकाळपासून पूजा अर्चना करत होते आणि मोठा यश मिळालेला आहे. दुसरीकडे आपण पाहू शकतो गणपती बाप्पाची सकाळी पूजा अर्चना केली गेली होती. जे या इमारतमध्ये राहणारे लोक आहे, इकडचे रहिवासी आहे, त्यांनी सकाळी गणपती बाप्पाची पूजा अर्चना केली होती. आपल्यासोबत वंदनाजी आहे. वंदनाजी, खूप मोठा निर्णय आलेला आहे आणि खूप आपण खुशी खुशी वाटत आहे.
आम्ही आता खुशी वाटली, आम्ही तर फटाके फोडले.
कारण त्यांना आता त्यांच्या केससाठी वकील दिलेला आहे, कारण Pakistan ने अगोदर त्यांना वकीलही दिलेला नव्हता आणि चार्जशीटही फाईल केली नव्हती, सगळे खोटे खोटे आरोप सिद्ध केले होते. पण आता आंतरराष्ट्रीय कोर्टाने त्यांना वकील दिलेला आहे आणि जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत फाशीची शिक्षा पण द्यायची नाही असं सांगितलेलं आहे. तर आता बघू आपला वकील काय करतोय ते, कारण त्या Pakistan वर प्रेशर ठेवलं पाहिजे तेवढं, नाहीतर परत Pakistan काही ना काहीतरी खोटे आरोप सिद्ध करत राहणार. तर तसं न करता आपल्याच भारत सरकारने थोडं लक्ष ठेवलं पाहिजे.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. तर लोकांमध्ये खूप खुशी आहेत आणि जशा प्रकारे हा आंतरराष्ट्रीय न्यायालयात जजमेंट आलेला आहे, या जजमेंटवर लोक खुशी आहेत, समाधानी आहेत आणि लोकांची अशी अपेक्षा आहे की आता Kulbhushan Jadhav त्यांची सुटका व्हावी आणि ते Mumbai त आणि ते आपल्या कुटुंबासोबत परत यावं अशी लोकांचीही इच्छा आहे. कॅमेरामॅन नारायण परमारसह मृत्युंजय सिंग, ABP MAJHA, Mumbai.
तर Kulbhushan Jadhav यांच्या संदर्भातला आंतरराष्ट्रीय न्यायालयाने हा जो निकाल दिलेला आहे तो फक्त त्यांच्या कुटुंबियांपुरता नाही तर संपूर्ण भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आजचा आहे.